अहो आई, पण मला स्वयंपाक नाही येत.
अरे देवा, मग काय येतंय तुला?
मला मॅगी बनवता येते ना.
अरे बापा ग, अगं कसली मॅगी आणली?
ये.
पण तुमची आई एक्सेप्ट करेन ना मला?
अगं माझी आई लगेच ऍक्सेप्ट करेल.
हो का?
ये तू मध्ये ये. आई, ए आई बस. आई बाहेर ये बरं, बघ तुझ्यासाठी काय आणलंय.
अगं बाय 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 बाय, अरे हे काय केलंस तू?
अगं लग्न केलं.
अरे लग्न करायला तुला काय येडबीड लागलं का काय? तुला कुणी हाय का नाही विचारायला?
अगं लव्ह मॅरेज करायचं होतं, मग लव्ह मॅरेज करताना कुणाला कशाला विचारायचंय?
अरे कसलं लव्ह मॅरेज काय म्हणतात हे, जळू दे. काय पसारा फिसारा काय आणलाच का नाही? दिलाय का काही?
कशाच काय, एवढीच बॅग आहे.
अरे हे हितकं नाही रे बाबा, तू किती मोठ्या हुंड्याचा पोरग होतस बाबा. मी किती मोठं स्वप्न बघितलं होतं रे पोरा. अरे मोठी मला पैठणी घ्यायची होती, माझ्या बहिणी बोलवायच्या होत्या. अरे तुझ्या आत्याचं ह्याचं लय मोठं मोठं स्वप्न होतं की.
अगं त्यांच्या स्वप्नाचं जाऊ दे, इथं माझी चॉईस महत्वाची होती मला.
अरे बाबा दुश्मन हे केलंच, पण कुठल्या जाती गोतीची आहे, कुणाची आहे नाही.
अगं लव्ह मॅरेज केलंय मी, लव्ह मॅरेज मध्ये जात बघत नसते.
अरे सर तोंडावर माझ्या गावातले लोक थुकते ना आता थुकथुक बाबा, काय दुश्मना केलं आता हे मला भावकीत लोकांना तोंड सुद्धा दाखवायला सुरू ठेवलं नाही रे देवा बाबा.
ए तू टेन्शन घेऊ नको, आईचा स्वभाव होते असा. चल तुला घर दाखवतो, चल.
कशाचं बाबा आता घर दाखवतोस माझं घरातलं काय दाखवायला लागलं हे आता, हाय का नाही? असलं सोन घेऊन आलं हे पोरग बाई.
काय बाई कशा घालते काय माहिती बाई या साड्या, आणि काय सारखं सारखं सुटून राहिलं. काय करावं बाई, कसं जाऊ
अगं बाई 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 ग, काय बाई ह्या पोरीला नुसती साडी नेसता येत नाही का?
नाही आहे ना.
काय भुसगाव उभा राहिल्यावर राहिलीच माझ्या थोबाडा पुढं उभी. तुला एक काम कुठलं येत नाही हा? काय झगा मगा माझ्याकडे बघा म्हणून घेतल्यासारखं बोलत तिचा नाजूक मला येत नाही म्हणतीच हा? बघ इकडे मी पिन लावते. थोबाड घेऊन आजच माझ्या थोबाडावर उभा राहते हा? एका कामाची आहेस का ग कुठल्या? काय ह्या दुश्मनाने वाटोळ केलंय माय माझं. चांगला येत होत्या नात्या गोत्यातल्या पोरी तर नाही आणल्या, हे आणलंय असलं पळवून. ह्याला नव्हतं काही काम. अगं बया बया बया, खुशाल थोबाडवर करून पसरलीस ग हा? भांडे धुतलेस काय?
हा सगळे भांडे धुतले मी.
हे भांडे धुतले? अगं हे बघ ना काय राहिलंय ह्याला, साबण तशीच आहे.
मला तर अशीच भांडे धुते आता.
आता घ्यावं का आम्ही हाणून? अगं नाही धुतलेले परवडले की हे भांडे असले हा? बाय आहेस का भिताड आहेस घरामध्ये? पळवून आणलं ह्या कार्ट्याने असलं सोन. धड एक काम येत नाही तुला. झाडायला लावलं तर तिथं किचन खाली एवढा मोठा कचरा ठेवला ढकलून हा? आणि हे भांड्याचा असला देवारा करून ठेवलाच. आणि चल उठ आता.
कुठून?
अगं स्वयंपाक करायचा आहे ना माय, चल भुका लागल्यात आता, पोरग येईन बाहेरून.
अहो आई, पण मला स्वयंपाक नाही येत.
अरे देवा, मग काय येतंय तुला?
मला मॅगी बनवता येते ना.
देवा देवा बाई गं. अगं कसली मॅगी आणली हा? अगं दना दना भाकरी कालवण करून खायचं बघायचं सोडून ह्या कुठल्या मॅगीला काय कोणत्या काढली का ही असली मॅगी? हा घालू का तुझ्या डोसक्यामध्ये त्या भोगणं? मॅगी करून खावं लागते. अगं मॅगीवर कुठं संसार असतोय का? आमच्या टायमाला कशा कना कना आम्ही तुकडं खायचं शिजवून कमी पडलं तर दना दना भाकरी थापितो, भोगणं भर कालवण लागत आहे घरामध्ये खायला, मॅगीवर म्हणतीया. कुणी कोण आणली ह्या भाड्याने असली आवाज असा पळून माय. कसली नादर पोरगी घरात होता ती केली असती तर कना कना काम तरी केलं असतं, सगळं मलाच करावं लागायला लागलंय घरामधलं. त्याला पळून आणल्याशिवाय कुठली पोरगीच भेटत नव्हती का? चार माणसात वाजून गाजून या लग्न लावलं असतं.
चला लवकर येऊ.
चल जायचं. हा,
हा.
आता कुठे चाललात?
अगं जरा पिक्चरला जाऊन येत होतो आम्ही.
आता घेऊ का हाणून मी डोसक्यामध्ये? अरे घरातलं काम धंदा करायचा सोडून कुठं गावामध्ये सोन घेऊन चाललात आता हे?
अगं तिला बोर व्हायला होतं म्हणलं पिक्चरला जाऊन यावं.
देवा, अगं कशाने तरी बोर व्हायला लागली तुला. काम नाही धाम नाही काय नाही घरामध्ये, बोर तरी काय व्हायला लागलं? एवढं मोठं घर आहे ना तुला. आ?
घरात बसून बसून सारखं सारखं बोर होतं ना आई.
अरे देवा, असं वाटायला लागलंय की मीच कुठं तरी घर सोडून जावा का काय? ह्या घरात राहू नाही, हे असले आवाज असा घेऊन आलास तर किरसून तोंडी. आ
ए काय टेन्शन घेऊ नको, आईचा स्वभाव होता असला किरकिरा. हिला बर्गर खाऊ घालून आणतो मी बाहेरून. चल.
अगं बाई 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 बाई, आता कसले हे बरं रे देवा. हाय का माझ्या तोंडात हाणून घ्यायला कुणी उरलंय का आता? तुझ्यालाच पोरग केलंय ना मातीला घेऊन गावामध्ये कुठं खायला. काय नाही देवा, मला सून नाही चांगली भेटली रे. असल्या पळून आलेल्या पोरी कुणी घरात नका रे ठेवू, काम नसली करीत तर तिच्या बापाच्या घरी नेऊन घाला.